काय नको.
अगं पिवडे, काय करते?
काय नाही.
भांडी काढते भांडी. भांडी देत नाही ती. खेळती खेळती आणि तसं सोडून जाती भांडी म्हणून आणि राडा करते सारखं.
मम्मीच्या हाताला येते, माझ्या हाताला येत नाही. मम्मीपेक्षा मोठं आहे.
पिवा.
पाणी आणावं लागलं मम्मी.
अगं हुशार आहेस की, पिवत उतरलंय अगं.
पाणी दे मला हो. पाणी काढून दे तिकडे.
पाणी संपलं.
दे नळाचं पाणी.
अगं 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 अगं.
रोजचं सकाळ संध्याकाळ दादाचं बिस्किट खायचं सोडा की पाणी प्या चांगलं जीवाला.
बिस्किट खाते ती दुपारी पण का नाही?
<laughs> मग ऐकच की. पाणी आणतो का? ही कळशी भरून आणते, ही बाटली भरून आण मला. जारची.
अरे भाजी झाकली नाही की.
शिवाय सगळं झाकून ठेव.
चिवी.
जाग शिव, पाणी आण जा. मला देऊ दे.
ही वनाला ठेवते पेक्षा भाकरी गायत्री खातेला बुराईच नाही.
ठेव ठेव, पाठी द्या गं.
ओके, मी ती ऑर्डर देते इकडं आल्यावर. उन्हाला उन्हाला, सावलीला नाही.
आधी आपलं घर लय काळं दिसतंय का नाही?
तुम्ही कलर नाही लावला मग काळं दिसेल की. चूल पेटवत होते वाटतं ते पहिलं.
आता पुढल्या वर्षी 2026 मध्ये आपण कलर करू.
हा.
कुठला कलर घ्यायचा?
ते चुली पेटवत होती लोक इथं पहिले राहत होती ज्यांनी इथं, त्यामुळे सगळं काळं झालंय.
151चं घर होतं काय की?
हा, रेडीमेड घर घेतलं होतं ही. त्याच्यामुळं मग आम्ही ज्यांनी घर बांधलं होतं त्यांनी चुली पेटवायचे पावसाळ्यात ही लोक इथं, त्यामुळं काळं भंगार झालंय सगळं.
देता की देता काढून भांडी घेता का तुम्ही?
<laughs>
आम्ही देता, तुम्ही घेता का? हा?
कसला झेंडा ही पिव?
छत्रपतीचा.
हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा आहे, बरोबर.
जा ना, पाणी आण पहिला मला. या वर्षी बघू की आधी. ती धुकायची पहिलं हो. आणि ही बाटली नाही जा, खोलून ठेवायचं झाकण पहिलं.
हा.
चांगलं धुगाय बाबे.
नका, आता जायचंय की आपल्याला.
आतनं बाहेर धु की कशी चांगली आहे. कशी धु. जा तू.
कोणी संग भांडणी करणार? भांडी भांडण भांडी खेळणार.
कोण नाही, एकटीच खेळती वाटत ती.
चल झोपवते तुला मी. हा चल की झोपव.
मी चालली आता, कुलूप लावणार आहे. चला सगळे माझ्या संग रानात नेते. आवरून जाणार का भांडी सगळी?
आवरत नाही ते.
सगळं तसंच ठेवून जात.
हा ठेवते तर मीच आवरते.
कापल घुसल त्याच हातात.
दसकट दसकट घुसल. पिवड्याची शाळा भरली की अगं पिवाव.
पप्पाला नेऊन ठेवायचं शाळेत.
आ
नाही, तू म्हणते अजून वर्षानंतर जायचं.
अजून वर्षाने जायचंय, पुढल्या वर्षी जायचंय. आता ह्या वर्षी नका जायचं. बाया मला ठेवत नाही त्या घरी. हिला शाळेत नाही टाकलं का नाही दिसलं की म्हणणार हिला शाळेला नाही टाकलं, हिला शाळेला नाही टाकलं. टन आणते ते घरी बसवलं की. गेल्या वर्षी वर्षभर तसंच केलं, शाळेला नाही टाकलं, शाळेला नाही टाकलं, शाळेला नाही टाकलं म्हणत होती.
जा की शाळेला.
जाशील तरी.
गेल्या वर्षी 4 वर्षीच होती तरी 5 वर्ष लागल्यावर. हा गोडा गोडा खेळायला लागली ती ग. चल चल रे भोपळ्या टुनू. नाही भोपळ्याचं आहे ती गाणं का नाही.
बाई, घोड्याची केस पिकली ती सगळी.
कस काय पिकली हो?
पडल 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 दाद्या, पागल आहे काय? हा पडल.
तसं नाही चालावं लागतंय. चल आता पिवडे, चल आपण पलीकडे बसूया.
उठतो मी आता.
चल तिकडे. हा गार वाटत.
अय, तू पकड की.
चल. हाय फ्रेंड, आता दुपारचं जेवण चालू आहे आमचं. बघा आमची बहीण भात आणि सोयाबीनची भाजी केली ना गाच, मस्त झाली ना? कशी झाली? कर जाईल पिवड्या पिल्लेला आणते इकडे धरून शिर्डीच्या. आणि आणि इकडे जाग तोडून टाकत. हाय मैत्रीण, सोयाबीन आणि भात खायली. भात भात जाऊ की ती पोरगा चिकी आमचा कुठं गायब झाला आहे बघा. त्याला हुडकून आणावं लागेल तो का. ती काय करते, ती लय वरडायला लागली ती. तो का अजून गेला? जा की त्याला आणत नाही दररोज लावून नाही तर. बाळ तिकडं हाय, तुम्ही इकडे जेवता कसं ग? तिकडंच जेवायचं की. हा गरम होतंय,
घाण होतंय खाली.
पुसून घ्यायचं का आता? तूच घेते ना पुसून तर.
सारखं कवर त्याच्यात.
दिला नको अगं, सारखंच पुसायचं पुसायचं.
होय का? ते कशामुळे ओरडतं एवढं?
कोण?
पिलू.
तुला तुला दूध बीध पाहिजे असं.
दुपारचंच का?
चल की अगं.
हां हां, काय चांगलं लागतंय खायला. थांब, एक व्हिडिओ बनवू आपण. हा.
ते कडवं कधी बनवायचं गं?
कुठं ना.
मी जाते.
अगं लेकरू एकीकड, तू एक तिसरीकडे जेवती. लेकराजवळ कोणीच नाही की तिथं जेवायचं असतं तुझ्यापाशी.
हाय.
असं नाही तू एकीकडे बसती, तू तिसरीकड.
तिकडून कुठे तिकडून?
हा, होय का?
तिने पटापट या इकडे दात फोड.
तिने पटपट नाही बाय, लेकरू मांडीवर घेत माणसं जेवते ती. तसं नसतं. ऐ, तिकडे अडचणी जाऊ नको की. हे आहे आमचं किचन रूम. मैत्रिणी मित्रांनो, ही माझ्या मम्मीचं किचन रूम आहे बघा. छान आहे का नाही? मस्त आहे बघा.
मस्त आहे, पण तवा फुटलाय.
हा, सारवाय लागते ती.
नाही ग, चांगले की तवा पण.
अगं, तवा फुटलेला नाही ती चहाचा.
चांगले की.
गडगी गडगी आहे ती.
अगं चहा चहा हे चहाचं हे आहे का ते?
हा, चहाचं पातेलं ठेवायला केलेलं आहे ती गडगी आहे ना.
हा.
ते अजून जाईल बघ पिलू पिवड्या.
जाऊ दे.
तो जाऊ दे, असं कसं जाऊ दे? बाळ आहे आतमध्ये. तो आवाज देते ते बी. हो, कू करते तो.
हम्म.
हा, मी तर बाई 6 महिने कधी राहिलेच नव्हते. 2 महिने, 1.5 महिने राहिले, 2 महिने.
कुठं घरी?
इथं हा, इथे टायमाला ग, घरी नाही. हा, मनी मैत्रिणी जेवायला या म्हण.
मम्मी तिकडं मागं चाललंय ती.
आत म्हण.
माझ्या मैत्रिणीनं जेवायला या.
हा, अजून पुढं?
काय माहिती आता, काय बोलायचं कळत नाही मला त्यातलं काय.
अगं बाई, असं कसं, असं किती बोलते? हा, लेकराला घेऊन जाऊ जेवायचं ग. तू इकडे बसती, तू बाळ घरात असते. तिकडे जाऊ नको, अडचण येत. निघलंय ती पिलू. कोंडायचं का त्याला अजून? हा,
कोणाला ग?
कोणाला ग?
हा, बाहेर तर इथंच.
नाही ताबा.
तिच्या मम्मीला घेऊन द्यायला तिथे.
गावात चालते तर शिर्डी ते इथंच कुठं तरी शेजारी असतील.
त्या मम्मीला घेऊन गेलेत का?
मॅमाच्या पिल्ल्याला.
मॅम्याच्या पिल्लेला?
मॅमाच्या मम्मीला.
मॅम्याच्या मम्मीला. बरं बरं बरं.
म्हणून ओरडतात.
होय. चिंगू, काय करते तू इथं?
भाकर खाते.
बाकल खाते?
भात करते म्हणावं.
नाही, भात खाते.
भात खाते ना?
भात खाते.
भात खाते, बरं बरं. झालं का जेवायचं?
झालं की.
मीठ कमी होतं भातात.
हा, भाजीत होतं कमी.
भाजीत का? हा हा हा. आयला आणायचं म्हणून थांबले तर आई बी येण्या झाली लवकर बघ की.
कोण शेजारी आणा गेलं का?
तिकडूनच येणार आहेत ती, शेजारी नाही गेलं.
बस थांबलं, थांब म्हणलं आजच्या दिवस. उद्या जावा म्हणलं तर न्यायला आलं ते पिऊच पप्पा.
हं.
गेलं माघारी जेवण करून.
हं.
कपडे बिपडे शिवायला शिकायची का अगं? हातची कला हा?
नाही ग, डोकं नाही ग.
डोकं नाही? ही काय हाय ही?
अगं, डोकं आहे खरं, पण विचार करून करून हे झालं ग, मॅड झालं डोकं माझं.
मॅड झालंय.
हं.
अगं डोकं लावावं लागतं, आपल्याला गरज आहे बाबा ह्या कामाची, ह्या पैशाची.
पण विचार माझा जातच नाही की मनातलं. काय लग्न झाल्यापासून हालच आहे माझं मरणाचं तिथे.
आपल्याला गरज आहे बाबा पैशाची, लेकरं बाळ आहे ती गरज.
पण काय करू आता, या लेकरं लेकरं तर आहे ते, त्यांना सोडून कुठे जाऊ सांग.
हं.
मोठी मोठी असले जरा गेली असते सोडून.
मला पैसे दिले.
हम्म.
आ? मला पैसे दिले पप्पांनी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणी माझ्या या प्यारीसी बहनासाठी.